मी हरहरवाला बिल्डिंगमध्ये आलेली आहे आणि आपले हे कुर्ला नागरी सहकारी बँक, त्यांनी जे मला ॲड्रेस दिलेला आहे लालबागचा हरहरवाला बिल्डिंग, पण मॅडम दीपक गवरिया या इथे राहतात का? नाही राहत ना, म्हणजे हा ॲड्रेस व्यवस्थित नाही आहे ना, लालबागचा नाही आहे ना. मी ह्या ॲड्रेसवर तुमच्या बँकेतर्फे मी यांना कॉन्टॅक्ट केलेला आहे, पण इथे हे दीपक गवरिया हे शेअर होल्डर इथे राहत नाही आहे, त्यामुळे हा ॲड्रेस मला चुकीचा दिलेला आहे. तर हा ॲड्रेस हा चुकीचा असल्याकारणाने इथे इथे जे लोक राहत आहेत त्यांना कधी कधी त्रास होत असेल, म्हणून त्यांनी पण सांगितलेलं आहे की ॲड्रेस चेंज करा म्हणून. हां, धन्यवाद मॅडम.
कुर्ला नागरिक सहकारी बँक लिमिटेडतर्फे मी आलेली आहे आणि हे चांगले आमचे मित्र आहेत. ते आता इलेक्शनला मॅडम बँकेच्या उभे राहिलेले आहे आणि रविवारी त्यांचं इलेक्शन आहे. तर तुम्ही शेअर होल्डर आहे, तर त्यांनी मला लिस्ट दिलेली आहे की मी परेल लालबाग एरियामध्ये राहत आहे, तर माझे जेवढे कॉन्टॅक्ट्स आहे, मी लाडकी बहिणीचा पण सर्वे केलेला होता, त्यामुळे माझे काही लोक कॉन्टॅक्ट्समध्ये आलेली आहे. तर तुम्ही शेअर होल्डर असतील तर जाऊन तुम्ही रविवारी इलेक्शन लागलेलं आहे, तर हे तुम्हाला मी पत्र देत आहे, म्हणजे त्यांचं मनोगत वगैरे जे काय आहे हे मी देत आहे. आणि तुम्ही रविवारी जाऊन त्यांना इलेक्शनमध्ये प्रतिसाद द्या आणि तुमचे जे काही बाकीचे इतर लक्ष्मी कॉटेजमध्ये काही लोक असतील त्यांना पण घेऊन जावा, तुमच्या ओळखीचे असेल तर सगळे जाऊन त्यांना चांगला प्रतिसाद द्या आणि यांची निशाणी पंती आहे. एवढे बोलते, धन्यवाद, नमस्कार.